ठाणे, पुणे आणि नगर या तीन जिल्ह्यांच्या सीमेवर विस्तीर्ण पसरलेला गड म्हणजे हरिश्चंद्रगड. हाच हरिश्चंद्रगड आकाराने एवढा मोठा आहे की इथे येण्यासाठी जवळपास पंचवीस वाटा आहेत, ज्यातील पाचनईवरून निघालेला मार्ग हा सर्वात सोपी असून माकडनाड आणि नळीची वाट या दोन वाटा सर्वात कठीण वाटा म्हणून समजल्या जातात. यातील पहिली कठीण वाट म्हणजेच माकडनाडला आपण मागच्या वर्षी एक्सप्लोअर केलो होतो आणि आज आपण आलो आहोत हरिश्चंद्रगडावर जाणाऱ्या दुसऱ्या कठीण मानल्या जाणाऱ्या नळीच्या वाटेला एक्सप्लोअर करण्यासाठी. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा भन्नाट अशा ॲडव्हेंचर भरल्या व्लॉगमध्ये आणि मी तुमचा होस्ट प्रशील अंबादे. सध्या आपण येऊन पोहोचलो आहोत माळशेज घाटावर असलेल्या एका सुंदर व्ह्यू पॉईंटवर. या जागेवर आपण मुद्दामून थांबलो, आपण पाहासाठी आलो होतो I love Suman हे नाव. माळशेज घाटाच्या व्ह्यू पॉईंटवर कोणीतरी मोठ्या अक्षरात I love Suman हे नाव लिहिलं होतं. एवढ्या सुंदर व्ह्यू पॉईंटवर हे दृश्य पाहून प्रत्येकालाच वाईट वाटत होता. या सुमन आणि सुमनच्या आशिकनं पूर्ण डोक्याला असा त्रास देऊन ठेवलाय.
तुमच्या घरच्या भिंतीला काशी करा ना, लव यू लिहा ना तुमच्या घरच्या भिंतीला.
असं सुंदर हे निसर्गरम्य ठिकाणी आणि या निसर्गरम्य ठिकाणी असं वाईट कृत्य करू नये.
बरोबर.
जे काही करायचं ना आपल्या घरी, घराच्या भिंतीवर लिहा, पण ह्या इथं काही लिहू नका.
म्हणून दोन वेळा नवीन नवीन प्रयोग करून आपण हे नाव मिटवण्याचा प्रयत्न केला होतो. ही तर गडबड झाली. या जागेवर नाव होतं I love Suman ना कोणीतरी कलाकार माणसाना मी हे नाव मिटवल्यानंतर पुन्हा एकदा याच्यावर डार्क याच्यात I love Suman इथं इथं आणि तिथं अशा तीन ठिकाणी लिहून ठेवला होता. पण काही चांगले लोक पण आहे ज्यांनी या पांढऱ्या अक्षरात दिसलेल्या पूर्ण गोष्टीला काळ्या याच्यात पेंट केला. आता ते नाव उमटून नाही दिसत आहे. या जागेवर लिहिला होता I love Suman. कोण कलाकार आहे, कोणाचा एवढा प्रेम इथं ओतू गेला माहित नाही. ज्या पण कोणी व्यक्तीने या जागेवर येऊन हे पांढरं नाव मिटवण्याचा प्रयत्न केला आणि इथं काळा रंग दिला आहे त्याला खूप खूप धन्यवाद. आता या जागेवर जास्त टाइमपास न करता थेट निघू आपण आपल्या टार्गेटवर, म्हणजेच वालेवडी वेडी वेलेवडी वाडी वाले वालेवरी वालेवरी या गावामध्ये जाऊन पोहोचू. नडीच्या वाटेवरून हरिश्चंद्रगडावर जायचे असल्यास सर्वप्रथम आपल्याला वालिवरी या बेस विलेजमध्ये यावे लागते. वालेवरी हे गाव पुणेपासून एकशे साठ किलोमीटर तर मुंबईपासून एकशे नव्वद किलोमीटर अंतरावर असून सर्वप्रथम आपल्याला माळशेज घाटाजवळ यावे लागते. अरे हा रोड वे का कावय, जेव्हा माळशेज घाटवरून जातो हा रोड असाच दिसते. या रोड कडे कोणाचं लक्ष आहे का नाही? डिअर गव्हर्नमेंट, या रोड कडे लक्ष असू द्या रे बाबा. आमच्या गाड्याचे शकप चालले शकप. या खराब रोडला पार करून समोर जाताच रस्त्यावरच महाराष्ट्राचा राज्य पशु पाहायला मिळाला. हे खारत आहे पा, खारत दिसली का? हे मे बी वरून फांदी तुटली आणि ते इथं पडली आणि याच्यावरच ते खारुताई पडली, ते ते उडणारी तेव्हा.
त्याला डिस्टर्ब नाही करू, निघून जाऊ आपण समोर.
जर आपण पुणे किंवा नाशिककडून येत असणार तर माळशेज घाटातून खाली उतरल्यावर भैरवगडाच्या थोडा समोर जाऊन आपल्याला उजव्या बाजूला टर्न घ्यायची आहे.
पहा, आता आपल्याला हे वाली टर्निंग लक्षात ठेवायची आहे. जर आपण पुणेकडून आलो किंवा नाशिककडून आलो तर आपल्याला माळशेज घाट उतरून खाली यायचं आहे. माळशेज घाट पूर्ण उतरल्यानंतर आपण भैरवगड जवळ येऊन पोहोचतो. भैरवगड पासून अजून थोडा समोर यायचं आहे, मग आपल्याला हा वाला असा फाटा दिसणार, इथून अंदर जायचं आहे. न जर आपण मुंबई ठाणेकडून आलो तर माळशेज घाट चढायची गरज नाही. माळशेज घाट चढायच्या पहिलेच डाव्या बाजूला हा रस्ता आहे. आता हा वाला रस्ता आपल्याला थेट घेऊन जाईल नळीच्या वाटच्या एकदम बेस विलेजवर, म्हणजेच वालिवडी या गावामध्ये. ऋतुजा हिच्या हळदी समारंभासाठी आलेल्या सर्व पाहुण्यांचे भालेराव परिवारातर्फे हार्दिक स्वागत. या गावामध्ये कोणाची तरी आज हळद आहे, म्हणजे आपल्याला रात्री जेवायला भेटेल. पण अफसोस, आज आपण गावात नाही थांबणार, आज आपण चाललो हरिश्चंद्रगडावर. हरिश्चंद्रगडावर जेवण करू आपण.
भैरवगडापासून वालिवरी हे गाव चौदा किलोमीटर अंतरावर असून इथे जाण्यासाठी आपल्याला अर्धा तास लागू शकतो.
आपल्या डोळ्यासमोर हा जो एवढा मोठा डोंगर दिसत आहे हाच आहे हरिश्चंद्रगड.
जर नळीच्या वाटेने गडावर जायचे असेल तर गावातून एक लोकल गाईड सोबत घेणे खूप गरजेचे आहे.
बाबा रे, सकाळी जेव्हा आपण घरून निघलो तेव्हा बहुत जास्त थंडी होती आणि आता गरम होऊन राहिला, कारण दुपारचे वाजले बारा. आपण किती लवकर आलो तरी थोडासा लेट होतेच. फायनली आता पण लेट झाला आहे. जवळपास आपण दीड वाजता निघत आहोत इथून. दुपारी दीड वाजता निघाल्यानंतर एक्झॅक्ट किती वेळात आपण वर जाऊन पोहोचतो ते दाखवण्याचा प्रयत्न करतो.
गावातून सुरुवात करताच आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो हरिश्चंद्रगडाचा कोकणकडा.
हा जो समोर दिसतो तोच आहे ना कोकणकडा. आपल्या दुसऱ्या व्लॉगमध्ये पाहायला भेटेल आपल्या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जो कोकणकडा आहे त्यावरून आजपर्यंत माझ्या लाईफमधला सगळ्यात मोठा ॲडव्हेंचर जो नेक्स्ट व्लॉगमध्ये पाहायला भेटेल. हरिश्चंद्रगडावर जाण्यासाठी जवळपास पंचवीस वेगवेगळे रस्ते आहेत, पंचवीस वाटा आहेत. त्या पंचवीस वाटांवरून आपण गडावर जाऊ शकतो. सध्या आपण ज्या गावातून आपला ट्रेक स्टार्ट केला आहे या गावाचं नाव आहे वालिवरी. पण याच्या पहिले हा गाव एकदम छोटा होता, म्हणजे त्याला पाडा म्हणत होते, तर त्याचं नाव होतं बेलपाडा. पण आता ते नाव चेंज करून गाव मोठं झालं आहे म्हणून त्याचं नाव ठेवलं आहे वालिवरी. बहुत भयानक अशी ऊन आहे, दुपारी एक वाजता अशी झोंबत आहे ऊन.
जर उन्हाळ्यामध्ये माकडनाळ किंवा नळीच्या वाटेने ट्रेक करायचे असेल तर प्रत्येकी तीन ते चार लिटर पाणी सोबत असणे खूप गरजेचे आहे.
हो
सकाळ सकाळी यायला.
हां, सकाळी सकाळी ट्रेक स्टार्ट करायला पाहिजे होता. चांगला दम लागत आहे. दम आणि ऊन दोन्ही गोष्टी लागत आहे.
या रस्त्यावरून समोर जात असताना सोबत असलेल्या मनोज भाऊने झाडांबद्दल खूप सुंदर अशी माहिती देण्यास सुरुवात केली, ज्याच्यातील एक झाड मी जीवनात पहिल्यांदाच पाहणार होतो.
हे करवंद झाड आहे, फुलं करवंद.
करवंद.
हे आता मे मध्ये ते पिकणार त्याची, म्हणजे फळ येणार.
अच्छा, हे असे फुलं लागतात आणि या फुलांना मग ते करवंदाचे फळ लागतात, छोटे छोटे करवंद.
अजून एक दुसरं झाड आहे आंबे म्हणून, ते उन्हाळ्यात येणार, मे मध्ये पण ते पण येणार. काही दिवसात त्याला फळ येणार. एक काळा करू आहे, त्याची फुलं आले, काही दिवसात त्याला फळ येणार. म्हणजे
याच जागेवर आपल्याला एक असं झाड पाहायला मिळाला ज्याच्या फांदीतून आपण पाणी काढून पिऊ शकणार होतो.
कांडणे म्हणजे तोडायचं फांदी, चावायचं त्याला पाणी नाही.
हम्म. न कधी काढता येते याच्यातून?
कधी पण ते बारा महिने असं असतं ते.
अरे वा, म्हणजे आता पण निघू शकते.
हा ते पण ते थांबा मग काढू.
काढा बरं. वा, नवीन शोध मित्रांनो. तर जेव्हा कधी आपण ट्रेकिंग करत राहतो ना, आपल्याजवळचं पाणी नसलं आपल्याजवळ किंवा आपल्याजवळचं पाणी संपलं तर याला पेव्याचं झाड म्हणते, पेव्याची फांदी. हे आपण चावलं चावलं तर याच्यातून पाणी निघते, आपली पाण्याची कमतरता.
हां
अच्छा,
खा ना.
नक्की ना?
नाही
तोंडातून फेसच यायचा नाही तर इकडं जंगलात.
नाही नाही चावायचं आहे.
जंगलात ट्रेकिंग करत असताना जर जंगलातील झाडांबद्दल प्रॉपर माहिती असली तर आपण जंगलात इझिली सर्व्हाइव्ह करू शकतो.
हम्म. गरम पाणी राहते ना, गरम पाणी, गरम पाण्यासारखी टेस्ट आहे.
याचा मुतखडा पण उपयोग होतो, मुतखडा.
अच्छा,
त्याच्यामुळे असं ना त्या वाचून असं पाणी काय एवढं वनस्पती आहे डायरेक्ट.
चावाचं चावाचं याच्या अंदरचा रस चुसाचा आणि मग ते साल्ट फेकून द्यायचा.
आता पाणी नसलं असं पाणी संपला तर.
हम्म, हम्म.
मनोज भाऊ तर रावराव या झाडातून पाणी काढून दाखवत होता. माहिती नाही असं करताना त्याला कायच मजा येत होती.
आयला चांगला जुगाड आहे हा. <laughs> जर आपल्याकडे पाणी नसला तर हा चांगला जुगाड आहे.
आणि पाणी काढण्याच्या या नवीन उपक्रमासोबतच आपण निघालो आपल्या मेन टार्गेटकडे.
हम्म. पुरा पाणी चुसून टाकलो आज, मा कसम.
गावातून पंधरा मिनिटांची ट्रेकिंग केल्यानंतर सुरू होती दगडांची पायवाट आणि इथेच पाहायला मिळाला अद्भुत चमत्कारिक झाड.
हे दिसतंय जेव्हा बहुत जास्त पाऊस राहते तर पावसामध्ये इथून पाणी वाहत राहते ना, पाण्यासोबत दगड वाहत येते. हेच दगड वाहत वाहत हा एक बहुत मोठा दगड आहे जो झाडाच्या खोडामध्ये फसला आहे. दगडात झाड आहे का झाडात दगड हे समजणं थोडंसं कठीण झालं आहे. खतरनाक.
आणि जवळपास अर्ध्या तासात आपण जाऊन पोहोचलो सुकलेल्या नदीजवळ, जिथून सुरू होतो ओरिजिनल ट्रेक.
जवळपास अर्ध्या तासात आपण येऊन पोहोचलो आहोत या नडीमध्ये, नाड नाडमध्ये, जिथं बहुत मोठे मोठे दगड दिसत आहे आपल्याला. याच दगडाच्या वाटेनं आता आपल्याला जायचं आहे समोर डायरेक्ट एंडिंग पर्यंत.
ही सुकलेली नदी आपल्याला थेट कोकण गड्याजवळ घेऊन जाते, जिथून उजव्या बाजूला माकड नाड तर डाव्या बाजूने नदीच्या वाटेने आपण गडावर जाऊ शकतो.
या जागेवर बहुत मोठमोठे दगड पाहायला भेटत आहे. हे पूर्ण नदी आहे, नदी. पावसाच्या टायमात या जागेवरून नदी वाहत राहते, पण आता हे उन्हाळा आहे म्हणून आपल्याला पूर्ण नदी सुकलेली दिसत आहे. दिसत आहे पूर्ण शेवटपर्यंत पहा, सुकूनच आहे. या जागेवर बहुत मोठा झाड असा पडून दिसत आहे. पावसाच्या टायमातच हे झाड असं पडलं असावं इथं.
पावसाळ्यात वाहत्या पाण्याच्या फ्लोद्वारे मोठमोठे दगड आणि झाड वरून खाली येत असतात आणि म्हणूनच पावसा पाण्याच्या दिवसात या जागेवरून ट्रेक करणं थोडं अवघडच असते. सुकलेल्या नदीने ट्रेकिंग करत समोर जाताच पहिला पाण्याचा झरा पाहायला मिळतो.
पाणी आहे का तिथं? हिवाळा संपून उन्हाळा चालू झाला आहे आणि या जागेवर आपल्याला अजूनही थोडं थोडंसं पाणी वाहताना दिसत आहे. तर हे वाहणारं पाणी जर आपण पान लावलो, जर असं पान लावलो तर नळ तयार होऊ शकते. आणि मग पानाचीच वाटी तयार करायची. हे दाखव बरं एक मिनिट. हे पानाला जर आपण असं वाटीसारखं केलं, स्थानिक लोक अशी वाटी तयार करून पाणी पितात, म्हणजे प्लास्टिकची गरज नाही. डोना, डोना म्हणते याला, डोना.
जर एखाद्या जागेवर साठलेलं पाणी असेल तर पहिले त्याला उकळून नंतर गाळूनच ते पाणी प्यावे,
हम्म. थंड, चिल्ड.
कारण साठलेल्या पाण्यात जंतू असू शकतात.
कोणता पान म्हणते, कशाचं पान आहे हा?
चांद चांद चांद.
चाहंद.
पण जर एखाद्या जागेवर वाहणारं पाणी असेल तर ते पाणी आपण डायरेक्ट पिऊ शकतो.
वाह,
एकदा का हा पाण्याचा टप्पा पार झाला की मग सुरू होतो चढाव भाग.
गावातून आपण शेतीमधून चालत आल्यानंतर आपल्याला हे अशी नदीसारखी एक स्ट्रीम लागली दगडा दगडाची. या दगडाच्या पायवाटेवरून जसं आपण थोडंसं समोर आलो, समोर आल्यावर आपल्याला पाण्याचा एक झरा दिसत आहे तिथं, जिथं आपण पाणी पेलो. तिथून अजून थोडंसं समोर आलो, समोर आल्यावर आपल्याला हा एवढा असा कातड भिंत दिसत नाईन्टी डिग्रीची. जसं या भिंतीला चढून आपण वर येतो, वर आल्याबरोबर आपल्याला दोन रस्ते दिसतात. हरिश्चंद्रगडावर जाणारे दोन सगळ्यात थरारक रस्ते म्हणजे एक माकडनाळ आणि एक नळीची वाट. जसं या रस्त्यानं थोडं समोर आलो, समोर आल्यावर या रस्त्यानं जर आपण उजव्या बाजूच्या रस्त्यानं समोर गेलो तर आपण माकडनाळच्या थ्रू वर जाऊ शकतो कोकणकड्यावर म्हणजेच हरिश्चंद्रगडावर. न जर आपण इकडून डाव्या बाजूनं हे वाले नाळ पकडून समोर गेलो तर आपण जाऊ शकतो कोकणगडाच्या डाव्या बाजूनं, नळीच्या वाटेनं आपण वर जाऊ शकतो. जर आपण नळीच्या वाटेनं समोर गेलो तर आपल्याला इकडे सीतेचं डोंगर पाहायला भेटते. आणि जर आपण या बाजूनं माकडनाळनं समोर गेलो तर आपल्याला रोहिदास शिखर पाहायला भेटते. तो माकडनाळ जिथं संपते तिथंच एक हडबीची शेंडी म्हणून एक पिनॅकल आहे. आता जास्त टाइमपास न करता आपण थेट निघू इथून वर आपल्या नळीच्या वाटणावर. यो बहुत जड आहे बाबा बॅग.
आणि या जागेपासूनच सुरुवात होते ओरिजिनल नळीच्या वाटेला.
हा केवढा मोठा दगड आहे पहा ना, साईज दिसत आहे का याचा? अरे बापरे, कोकणकड्याचा असा हिस्सा असावा हा जो तुटून इकडे खाली आला आहे. तो समोरच आहे कोकणकडा असा यू शेपमध्ये. नळीच्या वाटेने समोर आल्यावर हा बहुत मोठा एक दगड दिसल आणि या दगडाच्या इथंच थोडंसं असं वाहतं पाणी आहे. हे शेवटचं पाणी आहे. मग पूर्ण ट्रेकभर आपल्याला कुठंच पाणी नाही भेटणार. हा मोठा दगड लक्षात ठेवा, इथं एक झाड आहे आणि हा एक मोठा दगड आहे. दगडाच्या खाली इथं पाणी आहे. जसा जसा आपण वर चाललो आहोत हे दगडांची साईज अजून वाढतच चालली आहे. तुमचा पाय सटकता कामा नाही, नाहीतर तुम्ही थेट असा खोल वीस तीस फूट खोल दरीत पडू शकता. ही आहे नळीची वाट. आपण खालून असं चढत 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 वर आलो.
वर आल्यावर समोरच आपल्याला हा कडा दिसत आहे, दिसतंय चंद्राच्या आकाराचा अर्धचंद्र, याला कोकण कडा म्हणते. कोकण कडा याच्यासाठी की हा जो असा आहे कातड कडा, याला कडा म्हणतात आणि हा कोकणाच्या दिशेनं आहे. जिथं आपण उभे आहोत हा ठाणे जिल्ह्यामध्ये येते, म्हणजे कोकणच म्हटलं जाते आणि म्हणून कोकणाच्या बाजूला असलेल्या कड्याला कोकण कडा म्हटलं जाते. आता या कोकण कड्याच्या एक्झॅक्ट डाव्या बाजूला पाहिला हे या झाडाच्या पाठीमागं इथं आहे सीतेचा डोंगर. ठीक आहे, कोकण कड्याच्या डाव्या बाजूला आहे सीतेचा डोंगर. तसाच या कोकण कड्याच्या उजव्या बाजूला इथं आहे रोहिदास पिक म्हणजे रोहिदास शिखर. या कोकण कड्याला लागूनच इथं असा व्ही आकार दिसतंय बा, याला माकड नाड म्हटलं जाते. हे माकड नाडवरून जर आपण वर गेलो तर इथं हे बघा हा असा उभा खुबा दिसतोय छोटासा, हा पिनॅकल आहे हडबीची शेंडी म्हणून. नाही इथून असा पाठीमागून जर क्रॉस करत गेलो तर जुन्नर दरवाजानं आपण जाऊ शकतो या कड्याच्या वर हरिश्चंद्रगडावर. तसाच या कड्याच्या डाव्या बाजूला जर इथं पाहिलो तर इथं पण व्ही आकार आहे. हे माझ्या बोटाच्या मधात पहा व्ही आकार. तर हे आहे आपली नळीची वाट. तो समोर एक झाड दिसतंय, हा हा छोटूसा सुकलेला, तो बहुत मोठा आहे पण इथून छोटूसा दिसतंय. तिथून आपल्याला डाव्या बाजूनं वर चढत जायचं आहे. हा लाकूड दिसतंय मित्रांनो, याच्यापासून आपण बेंच बनवू शकतो. हा बहुत मोठा असा झाड असणार आणि एकेकाळी पावसाच्या वादळ वाऱ्यामध्ये न पावसाच्या जोरामध्ये हा झाड तुटला न वाहत वाहत इथं आला ना इथं लटकला. इथं लटकल्यावर पाण्याचा प्रेशर कंटिन्यू त्याच्यावर आदळत असेल, तर म्हणून लाकडाचे तुकडे तुकडे झाले या जागेवर, दिसतंय. हो, फायनली आपण येऊन पोहोचलो या सुकलेल्या झाडाजवळ, दिसतंय. थांबा, तसं खालून आल्यानंतर आपल्याला हा एक झाड दिसल. या झाडाच्या या बाजूला हे दिसतंय व्ही आकार, तिकडं पाठीमागं तिथं जायचं आहे.
या झाडापासून सुरू होते खरी कसरत, कारण इथूनच सुरू होते एकदम मोठ्या दगडांची पायवाट.
या व्ही शेपमध्ये जायचं आहे आपल्याला, व्ही शेपमध्ये. सावली आली, दोन्ही हात आणि पायाचा उपयोग करत करत जायचं आहे आपल्याला, बिलकुल बंदरासारखा.
या जागेवर येत असताना टेक्निकल टीम आणि सेफ्टी इक्विपमेंट सोबत असणे खूप गरजेचे आहे, कारण नळीची वाट पार करत असताना या वाटेत तीन टेक्निकल पॅचेस पाहायला मिळतात, जिथे कंपल्सरी रोप फिक्स करावा लागतो.
हे नळीची वाट अर्ध्यापेक्षा जास्त पार केलो आपण. बस झालंच, आता आपण पहिल्या क्लाइम्बिंग पॅचवर जाऊन पोहोचणार आहोत.
सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत या नाळेत कडक ऊन पाहायला मिळते.
जेव्हा आपण माकडनाडमध्ये होतो तर माकडनाड मधून आपल्याला नळीची वाट पूर्ण उन्हात दिसत होती. आता आपण नळीच्या वाटेत आहोत तर माकडनाड पूर्ण उन्हात दिसत आहे.
या वाटेवरून समोर जात असताना होऊ शकेल तेवढा कमीत कमी वजन बॅगेमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण कंटिन्यू चढाव भाग असल्याकारण ट्रेकिंग करत असताना त्रास होऊ शकतो.
असं दगडावर दगड ठेवून राहिले तर समजा काही डायरेक्शन बरोबर आहे, आपण याच डायरेक्शनवरून जायला पाहिजे. सेम माकडनाड सारखा पोर्शन लागला आहे. चुका ध्यान गई जान. हो भाई, मी येईन का नाही बरोबर? असं बापरे, एक जरी दगड बी हा तर पुरा हालत आहे. नाही भाई, हा हालत आहे, सेफ्टी नाही आहे, हा हालत आहे. निघल तर नाही ना? ओके ओके, आलो आलो. बापरे, तो आहे शेवट, तो उभा खुबा, तिकडे जायचं आहे. हळूहळू सूर्य मावळत चाललाय. अंधाराच्या पहिले आपल्याला ॲटलिस्ट हे घड पार करावं लागेल, म्हणजे हे नळीची वाट. मग वर सपाट भाग आहे, तिथं अंधार आला तरी चालेल.
शूटिंग करण्याच्या नादात जवळपास पाच तासात आपण येऊन पोहोचलो नळीच्या वाटेच्या पहिल्या टेक्निकल पॅच जवळ, जिथून रोपच्या मदतीने आता आपल्याला समोर जायचं होतं.
थकत थकत दमात टाकत फायनली येऊन पोहोचलो आपण पहिल्या क्लाइम्बिंग पॅचवर.
हळूहळू या जागेवरचा सूर्यप्रकाश पण कमी होताना दिसत होता.
आता या जागेपासून आपल्याला सेफ्टी इक्विपमेंट लागतील, जसं की हेल्मेट, हार्नेस. आणि आता आपल्यासोबत जो गाईड दादा आला आहे तो वर गेला आहे आणि तो तिथं रोप बांधणार. तो झाड दिसता हिरवा हिरवा, तिथं रोप बांधणार आणि तिथून रोप खाली सोडणार. मग रोपच्या मदतीनं आपण वर जाऊ. या जागेवर बहुत साऱ्या मधमाशा आहे, या पाणी प्यासाठी आल्या आहे वाटते इथं. बाप रे. या रोपच्या मदतीने आपल्याला आता जायचं आहे वर. या मधमाशा बहुत उडत आहे, ह्याच्यातली एक मधमाशी जरी चावली ना आपल्याला लेण्याचे देण्यास व्हायची या जागेवर.
जर आपल्यासोबत रोप नसता तर आपण समोर कसे गेलो असतो याचाच मला विचार येत होता.
ओके, अटकलो. रोप तर विसरून गेलो आपण. टाईट कर. ओके. अरे बापरे, एका पायाची नस लागली. ओके, हा पहिला पॅच होता आणि इथं झाडाला बांधला आहे बा.
पहिल्या टेक्निकल पॅच पासून दुसरा पॅच जवळपास दहा मिनिटावर असून इथे जाताना स्क्री पाहायला मिळतो.
पहिला पॅच तर आरामशीर झाला आपला पार.
बापरे, हा आहे आपला दुसरा पॅच. इथून आपल्याला चढत चढत वर जायचं आहे. तिथं आता आपला भाऊ सेटअप तयार करताय. या जागेवर आर्टिफिशियल बेस मेकिंग प्रोसेस करत आहे तो. ऑलरेडी या जागेवर काही क्लाइंबर लोक येऊन तिथं बोल्टिंग करून ठेवले होते. आता त्या बोल्टिंगमध्येच रोपला फिक्स करून आपल्याला तो देणार रोप आणि मग त्या रोपच्या मदतीने आपल्याला वर जायचं आहे. हे दगड एकदमच लूज कंडिशनमध्ये आहे, म्हणजे कधीही तुटून बाहेर येऊ शकते. एक्झाम्पल दाखवतो बा. आता जर कोणी होल्ड पकडासाठी इथं घेतला, हालत आहे पहा, दिसतंय, हालत आहे. इथून जायचं आहे वर, मग तो आपला टॉप तिथं. ऑलमोस्ट सूर्य मावळला आहे. या मावळत्या सूर्यामध्ये मला वाटते लास्ट जो छोटासा पॅच आहे तो अंधारामध्ये कव्हर करावा लागणार आहे आपल्याला. पण ठीक आहे, हा दुसरा पॅच पाहून टाका एकदा. All the best. हां, बिलेटाईट क्लाइम्बिंग अप, क्लाइम्ब स्टार्ट. बाबा रे, विदाऊट सपोर्ट कसा का गेला आपला हा भाऊ.
पाहता पाहता सूर्य पूर्ण मावळला आणि आपल्याला दुसऱ्या पॅचवरच पूर्ण अंधार झाला.
असा पकडतो, तुटला बिटला तर हातच तुटाचा. ओके ओके, ठीक आहे, बढिया. आलो साव भाऊ, बस झालंच आहे. आता नेक्स्ट ठेवू कुठं लात बी. डर सबको लगता है, गला सबका सुखता है. nalichi vaat, nalichi vaat. आलो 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 रे भाई, पोहोचलो सुरक्षित सेकंड स्टेशनवर. हे पहा, इथं रिंग बोल्टिंग करून आहे बहुत पहिल्याची, त्याचा सपोर्ट घेऊन आपण इथं सेटअप तयार केला.
आणि जवळपास इथून संपूर्ण प्रवास अंधारातच करावा लागला.
ऑलमोस्ट अंधार झाला आहे ना, आपल्याला तरी बी क्लाइम्बिंग बाकीच आहे.
हाच तिसरा पॅच आहे. झाला, जाऊन पोहोचू आपण तिथं.
मैं पैर पकडा.
हॅलो हो हो हॅलो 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 बाबा रे, कसा तसा आपला हा छोटासा पॅच होता तिसरा, हा पण कव्हर झाला. बस आता पटकनच वर निघू आणि झाला मग टॉपवर.
दोन आहेत
अजून दोन आहे. <laughs> अरे अरे म्हणणं संपली म्हणून.
नाही, वाट संपल्या का बरोबर जाणार.
अच्छा ओके ठीक आहे, चला निघू समोर. खाली डायरेक्ट दरी आहे,
आणि जवळपास समोरचा पंचेचाळीस मिनिटांचा पूर्ण प्रवास अंधारातच पार करून आपण जाऊन पोहोचलो कोकण कड्यावर, जिथली संपूर्ण रात्र आपण एका हॉटेलमध्येच काढलो.
इकडं दरी आहे. आपण चाललो कड्याकडेवर. काल रात्री आपण नळीची वाट चढून आलो आणि इथं इथपर्यंत जवळपास साडेआठ वाजले, पूर्ण अंधार झाला होता. समोर इथं आपल्याला हा झेंडा दिसत आहे, इथंच कोकणकडा आहे. तर कोकणकड्याच्या बाजूलाच इथं होता ट्रेकर्स पॉईंट म्हणून एक हॉटेल. या हॉटेलमध्ये आपण रात्रभर थांबलो आणि इथंच बडे राहण्या खाण्याची सुविधा झाली आपली. लोक इथं स्वतःचा टेंट पण आणते, यांना असा टेंट वगैरे लावून इथंच थांबल्या जाते. बहुत सारे दुकानं आहे इथं, राहण्या खाण्याची बहुत सारे सुखसुविधा आहे या जागेवर.
आणि सकाळपासूनच सुरू झाला माझ्या बकेट लिस्टमधला एक ॲडव्हेंचर, कोकणकडा रॅपलिंगचा ॲडव्हेंचर, ज्या ॲडव्हेंचरचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. होऊ शकेल तर प्रत्येकाने तो व्हिडिओ नक्कीच पाहावा.
हळूहळू रशी सोडत जा तुम्ही. हा, हळूहळू. हा, एक.
अखंड प्लास्टिकचं साम्राज्य. कोकणकड्याच्या दुसऱ्या पॅचवर तुम्हाला असा भयानक असा पॅच पाहायला भेटल. हा नुसता असा प्लास्टिकच प्लास्टिक आहे.